आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
कौटुंबिक वाद टोकाला गेल्याने आणि राग अनावर झाल्याने पत्नी, सासू व नातलगांनी लाठ्या काठ्यांनी केलेल्या मारहाणीत पतीचा मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना दिंडोरी तालुक्यातील तळेगाव दिंडोरी येथे घडली. पोलिसांनी पत्नी व सासूला अटक केली आहे. शरद लहानू पवार असे मृत्यू झालेल्या पतीचे नाव आहे. पोलिसांच्या माहितीनुसार शरद पवार यांचा तळेगाव दिंडोरी येथील उषा जनार्दन जाधव यांच्याशी 2018मध्ये विवाह झाला होता. 2 वर्ष संसार सुरळीत सुरू होता. त्यानंतर विविध कारणावरून दोघांमध्ये वाद होऊ लागला. उषा जाधव ही तळेगाव दिंडोरी येथे माहेरी येऊन राहत होती. दरम्यान 4 वर्षापूर्वी शरद पवार व त्यांचा मेहुणा दीपक जनार्दन जाधव यांच्यातही वाद झाला होता. या घटनेत संशयित शरद पवार याने दीपक जाधव याची हत्या केल्याच्या आरोपावरून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली होती. या प्रकरणी 7 ते 8 महिन्यानंतर त्याची जामिनावर सुटका झाली. शरद पवार शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी तळेगाव दिंडोरी येथे आला असता त्याचा पत्नीशी वाद झाला. त्यातून पत्नी, सासू व नातलगांनी त्यास बेदम मारहाण केली. त्यास उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासणी करत त्यास मयत घोषित केले. या प्रकरणी मयताचे वडील लहानू पवार यांनी तक्रार दाखल केली असून पोलिसांनी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.